नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण उंबरा पूजन म्हणजे काय, म्हणजेच काही ठिकाणी त्याला उंबरठा असं म्हणतात, तर हा घराचा आपल्या उंबरठा कसा असावा किंवा याचं पूजन कसं करावं हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मैत्रिणींनो विसरू नका. बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की उंबरा पूजन म्हणजे काय किंवा उंबरठा पूजन म्हणजे काय, ते आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम उंबरठा म्हणजे काय याचा अर्थ मी तुम्हाला सांगते. तर आपला जो मुख्य दरवाजा असतो त्याच्या चौकटीच्या खाली बसवलेला जो लाकडाचा उंबरा, लाकडाची पट्टी असते त्याला उंबरठा असं म्हणतात. तर जुन्या काळात आपल्या माता माऊली सकाळी पहाटे लवकर उठून सडा सारवण करून घरापुढे सुंदर रांगोळी काढायच्या आणि उंबरठ्याची पूजासुद्धा करायच्या. आजही बऱ्याच खेडेगावांमध्ये उंबरठा पूजन करतात. ही प्रथा बऱ्याच ठिकाणी सुरू आहे, परंतु शहरी भागामध्ये ही प्रथा बंद पडत चाललेली दिसून येते. पण आपल्यापैकी बरेच स्वामी भक्त असे आहेत त्यांना उंबरठा पूजनाचं महत्त्व माहीत आहे आणि म्हणून ते मला वाटतं दररोज किंवा किमान दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला तरी उंबरठा पूजन ह तसंच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असतात. तर जे आपले नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण महत्त्वाचा ठरेल. तर आपण काय करतो बघा, एकदा का दिवाळीला लक्ष्मीच्या पावलांचं स्टिकर आणून चिटकवलं की त्याच्याकडे वर्षभर पाहायची गरज नाही. असं स्टिकर लावलं म्हणजे पूजा केल्यासारखं झालं असा आपला समज झाला आहे. पण मैत्रिणींनो, उंबरा उंबरठा पूजनाचं हे तांत्रिक कार्य आहे. हे आपल्याला समा आपल्याला समाजात काही असे लोक आहेत की बघा जे स्वतः काही करत नाहीत परंतु दुसऱ्यांची प्रगती पाहून ते जळतात. त्यांना असं वाटत राहतं की आपल्या आपल्या पुढे कोणीसुद्धा जाऊ नये आणि जर गेला तर त्याला मागं कसं आणता येईल याचा प्रयत्न ते करतात. आणि अशा वेळेस प्रगतीपथावर असलेल्या व्यक्तीचा, त्याच्या कुटुंबाच्या, घराचा हे कपटी लोक उंबरा पुजतात बघा. म्हणजेच अमावस्या किंवा पौर्णिमेला हे कार्य केलं जातं. यामध्ये लिंबू, कवडी, धूप, बिबा, काळे तीळ, वाळू, शेंदूर आणि स्मशानातील राख या वस्तूंचा समावेश करून त्या व्यक्तीचा विशिष्ट सिद्ध केलेल्या मंत्राने मध्यरात्री उंबरठा पूजला जातो. आणि ज्या दिवशी उंबरठा पूजला जातो ना त्या दिवसापासून त्या व्यक्तीची आणि त्या कुटुंबाची उलटी गती सुरू होते असं म्हणतात. तसंच व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा काही लोक असं करतात, त्यामुळं काय होतं नुकसान, हे आता मी तुम्हाला सांगते. आपलं काय नुकसान होतं तर घरातील खेळीमेळीचं वातावरण बिघडून जातं, घरात आजारपण तसंच आरोग्यासंदर्भात तक्रारी सतत सुरू होतात, एकमेकांशी पटत नाही, घरात एक प्रकारची निगेटिव्ह एनर्जी तयार होऊ लागते आणि आपण एखादं काम हातामध्ये घेतलं आहे तर त्या कामात आपल्याला यश मिळत नाही किंवा कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. सर्वच कामामध्ये आपल्याला काय होतं, अडथळे निर्माण होतात. कितीही कष्ट केले ना तरीसुद्धा आपल्याला यश मिळत नाही आणि घरातील सुखशांतीसुद्धा निघून जाते. अचानकपणे काहीतरी संकट आपल्यावर ओढवलं जातं. आता आपल्याला कळणार कसं की आपला उंबरठा पूजन कोणी केलं आहे किंवा तर ही सर्व लक्षणं जर तुम्हाला दिसून आली तर नक्कीच तुमच्यावरती उंबरठा पूजन केलेलं असणार आहे. आर्थिक बाजूने आपण सगळीकडून फसत जातो. आणखीन बऱ्याच समस्यांना आपल्याला सामना त्या व्यक्तीला किंवा त्या कुटुंबाला करावा लागतो. तसंच काही वेळा काय होतं बघा, घरातील मुलामुलींच्या शिक्षणाला, लग्नाला, करिअरला अडथळे निर्माण होतात. म्हणूनच या सगळ्यांवरती उपाय म्हणून आपण काय करायचं आहे बघा, तर या सगळ्यांवरती उपाय म्हणून आपल्या ज्या घरामधील महिला वर्ग आहे म्हणजेच घरातील सुवासनी स्त्रिया यांनी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपलं जे घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे ते स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे बघा. हळदीचं लेपन म्हणजे त्यामध्ये तुम्ही काय करायचं, आपण जी रेग्युलर मसाल्यामध्ये हळद वापरतो ती हळद घेतली तरीही चालेल, ती हळद घ्यायची आणि त्याच्यामध्ये गोमूत्र मिक्स करायचं आणि म याचं लेपन बनवायचं, लेप बनवायचा आणि हा लेप आपल्या उंबरठ्यावरती दररोज आपण लावायचा आहे नित्यनियमाने न चुकता. आणि त्याच्यावरती रांगोळी काढायची, फुलं ठेवायची आणि उंबरठ्याला अगरबत्ती, धूप, दीप दाखवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. तशीच थोडीशी रांगोळीसुद्धा काढायची आहे आणि अशा प्रकारे दररोज न चुकता उंबरठा आपण पुसून स्वच्छ करून त्याची पूजा करायची आहे. आणि आपल्या घराबाहेर, बऱ्याच लोकांच्या घराबाहेर उंबरठ्याच्या बाहेरच चपला ठेवलेल्या असतात बघा, तर आपण दुसऱ्या ठिकाणी त्या चपला ठेवण्यासाठी दुसरं ठिकाण करावं, पण चप्पल आपण बरोबर उंबरठ्याच्या समोर ठेवायचं नाही.
या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही नक्की पाळायला हव्यात. यामुळून यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या घरामध्ये बदल झालेला दिसून येईल. तर मैत्रिणींनो, उंबरठ्याला हळदीचं लेपन दररोज केलं तर शक्य असेल तुम्हाला तर नक्की दररोज करा, पण ज्यांना शक्य नाही आहे दररोज करणं तर अशा व्यक्तीने काय करायचं, प्रत्येक पौर्णिमेला अमावस्येला आपल्या घरातील सर्व जाळ्या जळमटं झाडून घर स्वच्छ पुसून घ्यायचं. त्या जे आपण घर पुसणार आहोत ज्या पाण्याने, त्या पाण्यामध्ये लिंबू, खडे मीठ आणि हळद टाकावी आणि थोडंसं गोमूत्रसुद्धा त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्या पाण्याने आपली फरशी पुसून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर उंबरठ्यावरती सुद्धा दररोज हळदीचं लेपन करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी पौर्णिमा अमावस्या या दिवशी तरी निश्चितच हळदीचं लेपन करायला हवं. तर अशा प्रकारे आपण आपल्या उंबरठ्याचं पूजन दररोज न चुकता करायचं आहे. आणि त्याचबरोबर तुमचा उंबरठा कसा असावा, तर जास्तीत जास्त करून तुमचा उंबरठा हा लाकडी असावा, म्हणजेच लाकडापासून बनवलेला उंबरठाच असावा. तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती छोटीशी तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.